नमस्कार. जनरेटरमधून लाखोंची दारू तस्करी. धुळे स्थानिक गुन्हे शाखाच्या कारवाईत सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. कंपिस कंपनीचे पॉवर जनरेटरमध्ये दीव व दमण केंद्रशासित प्रदेश येथील विदेशी दारू, रम व बिअरची वाहतूक करताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत मुद्देमाल ताब्यात घेतला. स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत आयशर क्रमांक एम एच सतरा बी वाय दहा पन्नास यात असलेल्या जनरेटरमध्ये चक्क दारू व बियर भरलेली मिळून आली. धुळे मार्गे गुजरातला जात असलेल्या सदर आयशर पोलिसांनी ताब्यात घेत वाहनासह सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व त्यांच्या टीमने सदर कारवाई केली. Vande Bharat news update, Shirpur, Dhule.
दिनांक सतरा जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती. दीव दमन अ, या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये अ, विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे श धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन अ, साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण चार लाख सतरा हजाराचा विदेशी मद्य व आयशर वाहन असे सोळा लाख सतरा हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर.